सांगली लोकसभा मतदारसंघ या मतदारसंघासाठी दोन हजार चोवीसच्या गातल्या लोकसभा निवडणुकीसाठी मागच्या सोळा तारखेला एप्रिलला आम्ही सर्व कार्यकर्त्यांच्या सोबत निवडणुकीचा अर्ज दाखल केला होता त्या दिवशी झालेल्या जाहीर सभेत कार्यकर्त्यांचा डेटा होता की आता अर्ज भरलेला आहे आणि त्याची माघार घ्यायची नाही आमची खूप अपेक्षा होती आणि मी त्याविषयी बोलवून दाखवलेली की आता आम्ही माघार घेणार नाही पक्षांनी माघार घ्यावी आघाडीने माघार घ्यावी आणि अर्ज भरायचा शेवटचा दिवस म्हणजेच एकोणीस एप्रिल या तारखेला एबी फॉर्म काँग्रेस पक्षाचा आम्हाला मिळेल आणि काँग्रेस पक्षाचे जे नेतृत्व आहे ते गेले नव्वद पंच्याण्णव वर्ष काँग्रेस पक्षासाठी राबणाऱ्या कुटुंबाला जिल्ह्याला न्याय देतील अशी आमची अपेक्षा होती शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न केला पण एबी फॉर्म आला नाही अत्यंत दुःख वाटलं त्यानंतर आशा होत्या की नुरा कुस्ती करायच्या हेतून ज्या उमेदवाराला महाविकास आघाडीने उमेदवारी जाहीर केलेली त्या सर्व आघाडीच्या लोकांना वस्तुस्थिती समजून माघारीच्या आजच्या शेवटच्या दिवसापर्यंत ते अर्ज काढून घेऊन महाविकास आघाडीचा पुरस्कृत उमेदवार म्हणून माझं नाव जाहीर करतील हेच तो अपेक्षा होती मात्र तेही आज झालेलं नाही माध्यमांच्या मार्फत मी खूप ऐकलं की विशाल पाटील माघार घेतील का घेतील आता सोळा तारखेला कार्यकर्त्यांनीच सांगितलेलं माघार हा पर्याय नाही एकाच एक उमेदवार द्यावा हा प्रयत्न असावा हेच सगळ्यांची मागणी होती मात्र काही महाविकास आघाडीतल्या घटकांनी कुठल्या तरी न करणाऱ्या कारणासाठी या ठिकाणी शिवसेनेमार्फत उमेदवार दिला शेवटपर्यंत प्रयत्न करताना असता तुम्ही तो काढला नाही यामुळे आज अपक्ष म्हणून आम्ही लिफाफा ऑंगलोर हे चिन्ह घेऊन जनतेसमोर येत आहे माझा अर्ज निघावा यासाठी माध्यमांच्या मार्फत माझ्यावर प्रयत्न चाललेत हे मी ऐकलंच काही वरिष्ठ नेत्यांचे निरोपही आले पक्षाच्या आघाडीच्या लोकांचे निरूप आले मला वैयक्तिक सुद्धा आमच्या कुटुंबियांना सुद्धा वेगवेगळ्या प्रकारची पदं द्यायची आश्वासनं सुद्धा आले आणि ते आम्हाला ही ऑफर दिल्याबद्दल मी सर्व नेत्यांचे आभार मानतो मात्र हा जो लढा आहे हा जो संघर्ष आहे विशाल हा विशाल पाटलाचा नाही मला एखादं पद पाहिजे म्हणून हा लढा उभा राहिलेला नाही आणि मला स्वतः स्वार्थ असता तर मिळणारं पद घेऊन निश्चितच मी माघार घेतली असते हा लढा जनतेचा आहे मी जनतेचा उमेदवार आहे मी स्वाभिमानी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांचा उमेदवार आहे येणारी निवडणूक <coughs> काँग्रेस पक्षाचा उमेदवार म्हणून मी स्वतःला समजतो काँग्रेस पक्षाचा सामान्य कार्यकर्ता हा पूर्णपणे भक्कमपणे माझ्या पाठीशी आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीत भाजपचा पाडाव हा फक्त काँग्रेस पक्षच या जिल्ह्यात करू शकतो म्हणून ही निवडणुकीची उमेदवारी आम्ही कायम ठेवलेली आहे हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा आहे काँग्रेस पक्षाचं चिन्ह ह्या जिल्ह्यातून बाहेर काढण्याचा तडीपार करण्याचा प्रयत्न हातपार करण्याचा प्रयत्न काही मंडळींनी केला त्याच्या मागे कोण आहे हे काही वेळात काही दिवसांनी आम्ही कळू मात्र जसं आखाडीतले इतर पक्ष म्हणतात की त्यांचा पक्ष हायजॅक करायचा प्रयत्न झाला त्याच पद्धतीने सांगली जिल्ह्यात काँग्रेस पक्ष हायजॅक करायचा बंद करायचा संपवायचा प्रयत्न झाला आज काँग्रेस पक्ष नवीन चिन्हाने जसे इतर पक्ष नवीन चिन्हाने कुठे काँग्रेस पक्षाची बांधणी करतात त्या पद्धतीने नवीन चिन्ह घेऊन लिफाफा हे चिन्ह घेऊन काँग्रेस पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता हा येणाऱ्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाच्या विचाराचा खासदार हा निवडून देणार काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाची आणि सांगलीच्या अस्मितेची लढाई आहे सांगलीचा उमेदवार हा दिल्लीत बसून मुंबईत बसून कागदावर बसून तुम्हाला हा मिळाला म्हणून आम्हाला ही सीट द्या असं बसून ठरवत नाही सांगलीचा खासदार ही सांगलीची जनता ठरवणार सांगलीचा उमेदवार सांगलीकरच ठरवणार आणि म्हणून सांगलीकरांचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी कुठल्याही आमिषाला बळी न पडता हा लढा जनतेचा लढा हा मी करणार हे आव्हान मी स्वीकारलेलं आहे पाकिट लिफाफा थे थे हे चिन्ह हे आम्हाला मिळालं आहे जनतेनं हा लिफाफाच्या माध्यमातनं आम्हाला प्रेम द्यावं आपल्या अडचणी सांगाव्यात आमच्या अडचणी सांगाव्यात आणि ह्या अडचणी लोकसभेत प्रभावीपणे आम्ही विजन घेऊन जाणार आहे लोकसभेत आपला प्रतिनिधी कसा असावा तो कसं बोलावा कसं वागावा कसं भांडून निधी आणावा तो अपक्ष जरी असला तर त्याचा आवाज ज्या वेळेला लोकसभेत वाजेल त्यावेळेस सांगलीचा आवाज हा लोकसभेपर्यंत चालला आहे ही भावना जनतेची होणार या पद्धतीचं विजन घेऊन आम्ही या लोकसभेच्या निवडणुकीत उतरलेलो आहे सर्व कार्यकर्त्यांना मतदारांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी आता कामाला लागावं कुठल्याही तर्कवितर्क आता थांबतील करतील ह्यात पडू नये पूर्ण मतदान महाविकास आघाडीच्या विचाराचं मतदान हे माझ्या उमेदवारीच्या मागे उभं राहील आतापर्यंत खूप लोक इतर पक्षातनं सुद्धा आलेली आहेत अजून भरपूर लोकांचं इन्कमिंग हे आमच्या उमेदवारीला मिळणार आहे ही निवडणूक तिरंगी नाही काही नेत्यांनी परवा सांगितलं की दुरंगीच लढत होणार आणि त्यांनी ते खरंच सांगितलं ही निवडणूक दुरंगी आहे ही काँग्रेस पक्षाचा बंड केलेला विशाल पाटील विरुद्ध दंडूकशाही राज्य चालणाऱ्या संजय काका भाजप यांच्यातच आहे पण तसे वीस उमेदवार आहेत इतर अठरा उमेदवार आहेत त्या अठरा उमेदवार ह्या स्पर्धेत नाहीत आणि मला विश्वास वाटतो ज्या पद्धतीनं सांगलीकरांना ह्या ठिकाणी कळलेलं आहे की सक्षम उमेदवार येऊ नये भाजपची उमेदवारी सोपी जावी ह्यासाठी जो डाव षड्यंत्र असला आहे तो सगळ्या सांगलीने बघितला महाराष्ट्राने बघितला किंवा देशाने बघितला मला उमेदवारी मिळू नये पक्षाला उमेदवारी मिळू नये माझी उमेदवारी राहू नये आज चिन्ह वाटताना सुद्धा मला चांगलं चिन्ह मिळू नये माझं नाव मतदार वर खूप खालच्या क्रमांकावर यावं अशा सुद्धा अत्यंत खालच्या पातळीवरच्या प्रयत्न हे जी लोक करतात त्या लोकांना येणाऱ्या सात तारखेच्या मतदानात आणि चार तारखेच्या जूनच्या निकालात निश्चित आमचं पाकिट उघडून आमचा काँग्रेस पक्षाचाच विजय या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराचा विशाल पाटीलच निवडून येईल आम्हाला विश्वास आहे लोकसभेचे दरवाजे किती भक्कम बनवले आहेत नवीन लोकसभेत सरकारने मला माहीत नाही मात्र ज्या सांगलीकरांनी विधानसभाचे दरवाजा फोडून भाऊंना विधानसभेत पाठवलं तेच सांगलीकर आज लोकसभेचं दार फोडून विशाल पाटलालाही लोकसभेत आपलं प्रतिनिध्व करण्यासाठी पाठवतील हा मला विश्वास वाटतो पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या उमेदवारीला तुम्ही सर्वांनी पाठिंबा द्यावा ही विनंती करतो विश्वजित चंद्रा पाटील यांच्या प्रचारसाहेब थोरात जवळ सांगितले डॉक्टर विश्वजीत उत्सव बाळासाहेब कदमांनी पहिल्या दिवशीपासून म्हणजे गेले जवळजवळ वर्ष दोन वर्ष भक्कमपणे माझ्या पाठीशी काँग्रेस पक्षाला आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून या ठिकाणी खासदार निवडून आणायचा हा निर्धार केलेला तरी शेवटपर्यंत अगदी आज बावीस तारीख तीन वाजेपर्यंत चंद्राल पाटलांची उमेदवारी मागे व्हावी यासाठी त्यांनी प्रयत्न केले एकच उमेदवार आपल्या आघाडीचा राहावा यासाठी प्रयत्न केले मात्र काही लोकांनी ते प्रयत्न फेल करून ठरवले त्यांना त्या दिस आला असेल नेत्यांमध्ये कदाचित डॉक्टर विश्वित कदमांचे प्रयत्न कमी पडले असतील लोकांनी त्यांना आम्ही एकत्र आलेलं न पाहिल्यामुळे त्रास दिला असेल मात्र जनता हे सगळं ओळखून आहे डॉक्टर विश्वित कदम हे महाविकास आघाडीचे नेते आहेत त्यांनी मला प्रचंड मतदान करायचं आश्वासन त्यावेळी दिलं होतं आणि त्यासाठी ते पळत होते शेवटी आज प्रत्येक पक्षाच्या नेत्यांची अडचण आम्ही लक्षात घेतो नेत्यांवर दबाव असणार प्रमुख कार्यकर्त्यांवर दबाव असणार पण ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि काँग्रेस पक्षाचा प्रत्येक कार्यकर्ता हा माझ्या उमेदवारीच्या पाठीशी ठामपणे उभा आहे निवडणुकीला मतदानाला जात असताना सामान्य मतदार मतदानाला जाणार आहे आणि काँग्रेस पक्षावर प्रेम करणारा प्रत्येक स्वाभिमानी कार्यकर्ता हा या इलेक्शनला लिफाफ्यावरच मतदान करणार हा मला विश्वास आहे आतापर्यंत महाविकास आघाडी असून सुद्धा पक्ष असून सुद्धा पक्षाचं न काम करणारे महाविकास आघाडीचा प्रचार न करणारे मात्र काँग्रेसच्या नेत्यांच्यावर महाविकास आघाडीचा धर्म पाळण्याचा दबाव टाकण्याचा आहे पुस्तक हे पहा मागे काय चालले लपून काय चालले कोण काय करा लागले हे माझ्या तुमच्यापेक्षा जनतेला पूर्णपणे कळलेलं आहे सक्षम उमेदवार होऊ नये कुस्ती व्हावी यासाठी जे आशा धरून बसलेले त्यांनी आता त्यांच्या निराशा भंग आशाभंग झालेली आहे त्यांच्या पदी निराशा आलेली आहे सक्षम उमेदवार जनतेने उभा केलेला आहे मी जनतेचा उमेदवार आहे सक्षमपणे ह्या कुठल्याही गोष्टीला भीक न घालता मतदान माझे मागे करतो वंचित बहुजन आघाडीनं त्यांच्या नेते प्रकाश उर्फ बाबासाहेब आंबेडकरांनी उमेदवारी अर्ज राहिल्यास पाठिंबा देतो असं जाहीर केलेलं आहे त्यांच्या संपर्क साधलेला आहे आणि मी अपेक्षा करतो आशा करतो की भाजपला ह्या मतदारसंघात पाडायचं आहे आणि ह्या ठिकाणी सक्षम म्हणून मी उमेदवार तुमच्या सगळ्यांच्या पुढे आलेलो आहे आणि त्यामुळे त्यांनी आम्हाला पाठिंबा द्यावा त्यांच्या पाठिंबाची अत्यंत अत्यंत गरज आम्हा सर्वांना आहे माझी थेट काही कुरात चर्चा झाली नव्हती मात्र भाजपच्या काही मंडळींनी कुठल्याही परिस्थितीत जास्तीत जास्त उमेदवार व्हावेत मताची विभाजन व्हावेत त्यासाठी अर्थकरण करायचा प्रयत्न केला होता आता त्या अर्थकारणात कोण बळी पडले का ह्याची कल्पना मला नाही आहे इतर मतदारसंघात काय होते काय चालले ह्याच्यावर लक्ष न द्यायचा निर्णय आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतलेला का आहे ह्या ठिकाणी भाजपचा पराभव करणं विशाल पाटलांना काँग्रेस पक्षाचा बंडखोर म्हणून निवडून आणणं ह्या एकाच गोष्टीत आमचं पुढचं कॉन्सन्ट्रेशन असणार आहात का मी वेळोवेळी सांगतो की आमचं काँग्रेसवर जन्मापासून प्रेम आहे पिढ्या पिढ्या प्रेम आहे आम्ही वसंतदादा काँग्रेस पक्षात नव्वद पंच्याण्णव वर्षापूर्वी सामील झाले होते वयाच्या अगदी लहानपणापासून झाले होते त्यांनी हे काँग्रेस वाढवली काँग्रेसने त्यांना साथ दिली आम्हाला काँग्रेसनी साथ दिली माझ्या वैयक्तिक उमेदवारीवर काँग्रेसनी माझ्यावर निराशा दाखवली असेल अन्याय झाला जरी असला तरी काँग्रेस पक्ष हे देश वाचू शकते या मताचा आजही आम्ही आहे आणि म्हणून मी सांगतो नी सांगली का नी पक्षा नी, पक्षा चा मी सांगली जिल्ह्यातल्या स्वाभिमानी काँग्रेस कार्यकर्त्यांचाच उमेदवार आहे आणि मला पक्षातून कुणी काढेल जो पक्षच आमच्या घराने उभा केला तो पक्ष आम्हाला ह्या पक्षाने पक्षाच्या हिताचं काम करत असताना काढेल आम्ही कुठल्याही पक्षाविरोधी कारवाई आता केलेली नाही उमेदवार उभं राहू नका असं मला कुठल्याही प्रकारचं पत्र आलेलं नाहीये त्यामुळे मी कुठलीही कारवाई पक्षाविरोधी केलेली नाहीये पक्षाच्या उमेदवारीच्या विरोध अर्ज भरलेला नाहीये या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म आम्हाला मिळाला नसला तरी मी या ठिकाणी काँग्रेसच्या विचाराचाच उमेदवार आहे कुठली कारवाई होईल असं मला वाटत नाही दोन हजार चौदाला खासदार संजय गांध यांना सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी सर्व पक्षाच्या लोकांनी मदत केली होती मात्र आता तुम्हाला सर्वपक्षीय नगरसेवक मदत करताना मात्र संजय गांड म्हणतात की राजकीय कोटा बनायच्यासाठी राजकारण केलं जाते हे दुर्दैव आहे की जी लोक त्यांना त्यांच्या निवडणूक करता। मदत करतात महापालिका त्यांच्यावर राहतात पुढच्या निवडणुकीत कदाचित त्यांच्या पक्षाच्या कार्यकर्त्याचं काम करतील त्या लोकांवर आरोप करणं हे चुकीचं आहे खासदारांचा समारोप आम्ही काही दिवसात आमच्या पुढच्या सभेत घेऊच पण जी कोण आलेली आहेत आमच्यासोबत आणि जी कोण ह्यापुढे येणार आहेत ते स्वाभिमानी आहेत ते काँग्रेस पक्षाच्या वसंतदादा कुटुंबियांच्या अस्तित्वासाठी तयार झालेली होत असलेल्या लढाईत सामील जाण्यासाठी आलेले आहेत स्वाभिमानी आलेले आहेत कुठल्या आमिषापोटी आलेले नाही वैयक्तिक विचार केला तर आपल्याला वाटेल की आपण एखादं पद घ्यावं घरी बसून आपण एखादं सत्ता भोगावी तर मी पुन्हा पुन्हा सांगतो ही मला सत्ता मिळावी किंवा आमच्या घरात कुणाला मिळावी ह्यासाठी लढाच नाही हा लढा काँग्रेस पक्षाच्या अस्तित्वाचा लढा आहे काँग्रेस पक्ष जीवन ठेवायचा लढा आणि त्या लढ्यात मी मादार घेतली असते स्वतः एखादं पद घेऊन काँग्रेस पक्षाचा जो आमचं म्हणणं आहे की काँग्रेस पक्ष वाचला पाहिजे ते वाचवायचं सोडून स्वतःचा स्वार्थ पाहिला असता तर आमच्या मनाला वाईट वाटलं असतं बरं वाटलं नसतं आम्हाला रात्री झोप लागली असत तर आज जनतेकडे जात असताना आम्ही स्वाभिमानाने जातोय जे पद आम्हाला तहात आणि सेटलमेंटमध्ये मिळणार आहे त्यापेक्षा चांगले पद स्वाभिमानाचे पद आम्हाला जनता देणार आहे हा मला पूर्ण विश्वास आहे मी आधी सांगितलेलं आहे की या पूर्ण प्रक्रियेत कदाचित मी स्वतः कमी पडलो असेल काँग्रेस पक्ष ठामपणे अजून उभा राहायला पाहिजे असं मला वाटत असेल कदाचित त्यांनी खूप प्रयत्न केले असतील विश्वित कर्मांचे प्रयत्न आपल्याला दिसत होते ते लढत होते शेवटपर्यंत तिकीट मिळावं याचा प्रयत्न चालला होता आज सुद्धा त्यांचे प्रयत्न चालले होते की यातनं तोडगा निघावा पण तो ते त्यांच्या मागची लोक सुद्धा प्रयत्नशील असतील आम्हाला पाहायला मिळालं नसतं तरी असतील आता यश आलं नाही त्याबद्दल बोलायला काय अर्थ नाही मला ठरवून त्या विषयावर बोलायचं नाही आहे मात्र आमच्या दृष्टीनं कुठलेही वाद पसंतदा विरुद्ध राजाराम बापू कुठलेही वाद आता आमच्या मनात आमच्या कार्यकर्त्याच्या मनात शिल्लक नाहीये त्यांच्याही कार्यकर्त्यांच्या मनात असा कुठलाही वाद शिल्लक राहू नये भाजपचा पाळाव करायचा असेल तर सगळ्यांनी आमच्यासोबत आलं पाहिजे आम्ही वसंतदादांचे डॉक्टर पतनराव कदमांचे राजाराम बापूंचे गुलाबराव पाटलांचे सर्वांचे सर्व नेत्यांचे आशीर्वाद घेऊन ही उमेदवारी आज भरला आहे आणि मला विश्वास वाटतो या सर्व नेत्यांवर प्रेम करणारे ने, सर्व कार्यकर्ते आमच्या पाठीशी राहतील जबाबदार धरले जाते माझा काही संबंध सांगितलं मात्र मला करण्यापेक्षा काँग्रेसचे जे वरिष्ठ आहेत मी त्यांच्यावर कुठलंही यापूर्वी केलेलं नाही त्यामुळे ते मला उद्देशून बोलत नसावेत ज्यांना उद्देशून बोलत असतील त्यांनी उत्तर द्यावं जे सांगितलं तुमच्यासोबत त्यांचं कम्युनिकेशन आहे माझ्या माझं सगळ्यांचीच कम्युनिकेशन असते आणि बोलणं माझ्या झालेलं असत सांगतो माझं सगळ्यांचीच उमेदवार चर्चा असते सगळ्यांबरोबर संवाद चालू असतो पण काही संवाद हे खुल्यात नसतात आणि म्हणून मी म्हणतो मी कुठल्याही नेत्यांवर वा, मी वैयक्तिक टीका केलेली नाही आणि त्यामुळे त्यांनी काय बोलले असतील तर तो माझ्याकडे उद्देशून नसेल ज्यांच्याकडे उद्देशून असेल त्यांनी त्याला उत्तर द्यावं नाही सांगली जिल्ह्यात अशी एक चर्चा चा विशाल पाटील त्यांना तिकीट न देण्यामा किंवा राज्यात एकंदरीत पाहिलं तर काँग्रेसचे जे उमेदवार सक्षम विनर सीट ती मांडण्यासाठी शरद पवार असतील उद्धव ठाकरे असतील आदित्य ठाकरे असतील किंवा संजय राऊत असतील ठीक आहे आणि किंवा राष्ट्रवादीचे पदाधिकारी शरद पवार खटले जा। त्यांनी जाणीवपूर्वक महाराष्ट्रातील या विनरशीपला काँग्रेसच्या तिथं कमजोर उमेदवार दिला आहे आणि भाजपचा उमेदवार कसा जिंकून येईल हे त्यांनी पाहिलेलं आहे मुंबई असेल दिल्ली असेल काँग्रेसच्या हायकमांडला ज्यांनी आयुष्यभर वसंतदादा पाटील यांनी छाते गोळ्या झाल्या या सगळा इतिहास संपूर्ण देशाला माहिती आहे देशा मग हे सगळं असताना सुद्धा जाणीवपूर्वक दावलं जाते या पाठीमागं काँग्रेस हायकमांड मुंबई असेल दिल्ली असेल यांना काही समजत नाही का सांगलीच्या जनतेच्या भावना मला दावलला हा महत्वाचा मुद्दा नाही आहे या ठिकाणी काँग्रेस पक्षाला दावलं गेलं हा महत्वाचा मुद्दा आहे आणि ते का दावलं गेलं मागे काय षडयंत्र आहे हे न समजण्यात पण जनता पुढे नाहीये अज्ञान नाही आहे मी सांगायची गरज किंवा मी ह्याच्यावर स्पष्टीकरण करायची गरज नाहीये जनता लोकांना सगळं काही माहीत आहे आणि ते बरोबर ह्या सगळ्या षडयंत्राला मोडून काढण्यासाठी येणाऱ्या काही दिवसात मतदाना स्वरूपात लिफाफा हा ते मुंबई दिल्लीला पाठवणार आहे कशा आता उमेदवारी फायनल होईल अजून यादी लागायची उमेदवारांची उद्या आम्ही सकाळी हनुमान जयंती असल्यामुळे मारुतीचं दर्शन घेऊन पुन्हा दत्ताचं औदमपुरात दर्शन घेऊन प्रचारची सुरुवात करणार आहे उद्या जत तालुक्याचा दौरा आहे पूर्ण दौऱ्याची बारा तेरा दिवसाच्या दौऱ्याची आखणी केलेली आहे त्याचं लोकल प्रेस व्हिज आम्ही देऊ गावोगावी मतदारापर्यंत पोहोचलो नेत्यांच्या भेटी गेल्या सहा महिन्यात मी प्रत्येक नेत्याला भेटलेलो आहे प्रत्येक नेत्याची मनाची काय भावना आहे मी समजलेली आहे आता त्यांना अडचणीत आणण्यापेक्षा मी आता थेट जनतेपर्यंत पोहोचणार आहे वेगळ्या वेगळ्या मीडियमधनं आणि त्यांचं मत मानणार हे पहा आता भरपूर बदल झालेला आहे आता चेहरा सुद्धा चिन्हाबरोबर दिसतो फोटो लागतो लोक फोटो पाहतात लोक बऱ्याचपैकी सुशिक्षित झालेले आहेत नाव वाचतात आणि आता सोशल मीडियाच्या ह्या जगात लिफाफ्याचं चिन्ह हे घरोघरी मतदारांपर्यंत पोचवणं मला वाटते अवघड सुद्धा वाटणार नाही प्रयत्न झाले मला चांगलं चिन्ह नये हे सगळ्यासाठी पण आम्ही काय विचार करत नाही एवढी लोकभावनाच जनतेची आहे की मी कुठल्याही चिन्हावर उभा राहिलो बिनचिन्हाचा जर राहिलो असतो तर लोक मला मत टाकणार आहे हा मला विश्वास आहे तो दिला या इमारतीला बांधकामापासून वसंतदा नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूज ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा संपादक हसन तामोळी चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस उपसंपादक प्रतिभा रणजित नलौंगे कार्यकारी संपादक त्रिवेणी माने